नमस्कार मंडळी चला आज अस्सल आगरी पद्धतीचं झणझणीत आंबट कालवण त्यासाठी सर्वप्रथम अर्धी वाटी ओलं खोबरं गॅसवर असं खरपूस भाजून घ्या तुम्ही सुक खोबरं वापरलं तरीही चालेल आता त्याचे बारीक तुकडे करून मिक्सर मध्ये एकदम बारीक वाटून घ्या यानंतर गरम तेलात सात ते आठ ठेसलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि पाव इंच किसलेला आलं घालून खमंग फोडणी द्या त्यातच हिंग आणि पाव चमचा हळद घालून छान परतून घ्या आता यात जाईल दोन चमचे वाटलेला हिरवा मसाला कोथिंबीर लसूण हिरवं वाटण तोही तेलात मस्त परतून घ्यायचा मग एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि दोन चमचे खास आगरी मसाला घालून सर्व काही एकत्र करा आता यात पाव किलो स्वच्छ धुतलेले घोळ माशाचे तुकडे घालून मसाल्यात हलक्या हाताने परता त्यावर आपण तयार केलेलं खोबऱ्याचं वाटण घालून तेही थोडस परतून घ्या आता रशासाठी कडकडीत गरम पाणी घाला रसा कितपत घट्ट किंवा पातळ हवा त्या अंदाजाने पाणी वापरा शेवटी चवीप्रमाणे मीठ आणि काही कोकम घालून कालवण सात ते आठ मिनिट छान उकळून घ्या बस आपलं झणझणीत घोळ माशाचं आंबट म्हणजेच कालवण खाण्यासाठी तयार आहे नमस्कार मंडळी चला आज बनवूया खमंग मसालेदार आग्रे स्पेशल घोळ फिश फ्राय सुरुवातीला घोळ माशाचे तुकडे व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्या आता या माशाच्या तुकड्यांना मॅरिनेट करण्यासाठी त्यात चार ते पाच चमचे कोकमाचा आगळ आणि दोन चमचे हिरवा मसाला म्हणजेच कोथिंबीर आलं लसूण यांचं हिरवं वाटण घाला सोबतच अर्धा चमचा हळद एक चमचा काश्मिरी मिरची पावडर आणि एक चमचा झणझणीत आगरी मसाला आणि त्यानंतर चवीप्रमाणे मीठ हे सर्व मसाले माशांच्या तुकड्यांना अगदी व्यवस्थित चोळून घ्या आता तव्यामध्ये तेल गरम करून त्यामध्ये थोडस हिंग आणि लसणाच्या पाकळ्यांची खमंग फोडणी द्या या तेलामध्ये मॅरिनेट केलेले घोळ माशाचे पीसेस अगदी अलगच सोडा आणि दोन्ही बाजूंनी छान खरपूस खमंग होईपर्यंत फ्राय करून घ्या बस तयार आहेत आपले गरमागरम गरम खमंग मसालेदार आगरी स्पेशल फिश फ्राय नमस्कार मंडळी आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ओल्या बोंबल्याची आठवणी म्हणजे काय हा हे आगरी पद्धतीचा ओल्या बोंबल्याचा तिखट आंबट मसालेदार आणि अगदी अंगाबरोबरचा दाटसर रस्सा ही माझी सगळ्यात आवडती रेसिपी आहे चला आता त्याची रेसिपी तुमच्या बरोबर शेअर करते सर्वप्रथम स्वच्छ धुतलेल्या बोंबल्याच्या दुगड्यांना मॅरिनेट त्यात टाका काश्मीरी मिरची पावडर आगरी मसाला मीठ हिरवा मसाला म्हणजेच आलं लसूण आणि कोथिंबीर यांचं हिरवं वाटण आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर हे सर्व मसाले बोमलांना छान चोळून घ्या आता फोडणीसाठी तेल गरम करून त्यात चिमूडभर हिंग ठेसलेला लसूण हिरवी मिरची कडीपत्ता आणि थोडी हळद घालून फोडणी खमंग परतून घ्या मग यात मॅरिनेट केलेले बोंबील घालून फोडणीत हलकेच परता आठवणी आहे म्हणून अगदी थोडंसं गरम पाणी घालायचं वरून तीन चार कोकम टाका आणि फक्त तीन ते चार मिनटं झाकण लावून छान शिजवून घ्या बस तयार आहे गरमा गरम भातासोबत खाण्यासाठी झणझणीत बोंबल्याची आठवणी हा अंगाबरोबरचा रस्सा इतका भन्नाट लागतो ना की तुम्ही एकदा बनवाल ना तर याचे नक्कीच फॅन व्हावे